पालघर लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी उडाली आहे. यातच उमेदवारांच्या विजयासाठी नेते मंडळींची वर्णी पालघर जिल्ह्यात वाढलेली असल्याचे पाहायला मिळत आहे. यातच आमदार हितेंद्र ठाकूर यांनी गुरुवारी सकाळी पत्रकार परिषदेचे आयोजन केले. यावेळी त्यांनी विरोधकांच्या आरोपांचा चांगलाच समाचार घेतला. गल्लीची शिट्टी आता दिल्लीत वाजणार, मी मर्द आहे त्यामुळे मी मर्दासारखा लढतो, त्यामुळे मी कुणाला घाबरत नाही, असे वक्तव्य आमदार हितेंद्र ठाकूर यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत केले आहे. maharashtra TV twenty four साठी गोवर्धन बिहाडे, वसई, पालघर.
करोड द्यायची कामं करा, नका करू, तुमची बिलं त्वरित निघतील. अधिकाऱ्यांना सांगितलं तुम्ही वीस करोड जमा करा. वसई विरार महानगरपालिकेमध्ये सगळ्या अधिकाऱ्यांना फंडमध्ये नाही, दुसऱ्या ठिकाणी बोलवलेलं, त्यांच्याकडून वीस कोटी मागितलं. जरा विचारा, वीस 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 कोणती कामं होणार आहेत? वसई विरार, पालघर, डहाणू, जव्हार, मोखाडा. आणि गोष्टी करतात निपटा डालेंगे. अरे निपटा डालेंगे क्या? अगोदर तुमच्या आवरा पालकमंत्री, कोणाचं भलं करण्याकरता हे करतायत पैसे, आणि एवढे पैशाचं करणार काय? हिंमत असेल ना तर एक माणुसकीत लढा. चालेल, चिटिंग करतात. माझी तर माहिती ही पण आहे का ज्यांनी शिटी मागितलेली निशाणी कलेक्टर महोदयांनी ते रिजेक्ट केल्यावर, म्हणजे चुकीच्या पद्धतीने त्यांनी फॉर्म भरलेला रिजेक्ट केल्यावर का रिजेक्ट केला असा पालकमंत्र्यांचा कलेक्टरला फोन होता. म्हणजे तुम्ही परत चिटिंगवरच उतरलात ना. तुम्हाला मी निपटवून टाकतो पालघर जिल्ह्यात. आता बघूच. अरे दबावातच आहे.
आणि याच्यावर तुमचं.
अरे आशा सेविका जव्हार का विक्रमगड कुठेतरी, तिला सगळ्या सेविकांना बोलायला लावलं, बागेत चिन्ह लावलं कमळ, तिच्या सस्पेन्शनची ऑर्डर निघत होती. काय त्या गट प्रमुखाचा दोष? म्हणजे तुम्ही आशा सेविका कामाला लावले, तुम्ही ग्रामसेवक, तुम्ही तलाठी, तुमचा तहसीलदार, तुमचा कलेक्टर, तुमचा सीओ, तुमचे पीडब्ल्यू डी आणि जिल्हा परिषदचे कॉन्ट्रॅक्ट अधिकारी, एस सी एक्झिक्युटिव्ह, हे तुम्ही तीन याचं बोलला. वसई विरार महानगरपालिका, पालघर जिल्ह्याचे कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी.